पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. नगरच्या सारसनगर कपिलेश्वर कॉलनी इथं आज सकाळी 7:45च्या दरम्यान आरोपी अशोक घोलप वयवर्ष 45 यानं दहशत माजवत हातात चाकू घेऊन ज्येष्ठ नागरिक भानुदास मिसाळ वयवर्ष 71 यांच्यावर धारदार चाकूनं वार करत त्यांना जागीच ठार केलंय, तर त्यांचे व्याही लहू सानप यांना जखमी केलंय. आरोपी अशोक घोलप याला पोलिसांनी पाठलाग करत आनंदधाम येथून जेरबंद केलंय. घटनास्थळी आमदार संग्राम जगताप, शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भरती यांनी धाव घेत घटनेची माहिती घेतली. तर आरोपी अशोक घोलप याची गेली 20 वर्षांपासून या कॉलनीत दहशत होती. आज सकाळी एका ज्येष्ठ वयोवृद्ध महिलेला दांडक्यानं मारहाण केली. घरामध्ये कोयते, तलवारी, कुऱ्हाड आणि धारदार शस्त्र आढळले असून पोलिसांनी ती हस्तगत केली आहे. तर या घटनेचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.